मन अस्वस्थ करणाऱ्या घटना, दुर्दैवी घटना काश्मीरमध्ये घडल्या आणि मी काल काश्मीरमध्ये गेलो आणि आज तिथून मी इथे थेट येतोय आणि या निलेशच्या प्रेमापोटी आणि आपल्या सगळ्यांच्या प्रेमापोटी खरं म्हणजे सर्वात आधी या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना मी आदरपूर्वक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. हा कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. ही कोकणी माणसं शिवसेनेवर, बाळासाहेबांवर प्रेम करणारी आहेत आणि या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात आल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यात आल्यासारखं वाटतं, तसा अनुभव या ठिकाणी येतो आणि म्हणून हा भगवा इथे डौलाने फडकतोय. या भगव्यासाठी जान कुर्बान करणारे कोकणातले शिवसैनिक हे भगव्याचे वारसदार आहेत.